नमस्कार, तुम्हा सर्वांचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये मी अंकिता पाटील खूप खूप स्वागत करते. उद्या गणपती आहेत आणि आम्ही आलो आहोत गावी आणि इथे डेकोरेशनची तयारी चालू आहे. आणि रुष थोडा डाऊन आहे, त्याची तब्येत डाऊन झालेली आहे. आणि इकडे किचनमध्ये काय चालू आहे ते दाखवते. तर इथे चालू आहे सगळं सामान आणलेलं ते ठेवलेलं आहे आणि तयारी चालू आहे. आता 12 वाजायला आलेत आणि मी उद्याच्या गणपतीसाठी तिथे ओलं वाटून आजच बनवून ठेवते, म्हणजे उद्या गडबड होणार नाही. याच्यामध्ये कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण आणि हे घेतलेले मिरची, कोथिंबीर. तर हे ओलं वाटण बनवून ठेवूया आणि एका साईडला आता दुपारचं जेवणही बनवून घेते. आईंनी करायला घेतलं आहे सुक्कं खोबरं वाटायला. आणि रात्री भाज्या आणलेल्या त्या भाज्या अशा काढून ठेवलेल्या आहेत. भेंडी बनवायची आहे आणि चवळी, गवार, शिमला मिरची अशीच आणलेली आहे एक्स्ट्रा आणि बाकीच्या भाज्या फ्रीजमध्ये ठेवलेल्या आहेत. इतका बाहेर लागला आहे बघा, कंटिन्यू पाऊस पडतो.
आता आम्ही सगळ्यांनी दुपारचं जेवण केलं, थोडीशी विश्रांती केली, कारण आम्ही निघालेलो तर गावी यायला आम्हाला जवळजवळ रात्रीचे 2:30 ते 2:45 वाजलेले आणि खूप थकवा होता. म्हणून म्हटलं जेवण करून पहिल्यांदा विश्रांती करून घेऊया, म्हणजे पुढच्या कामाला जरा फ्रेश वाटेल. आणि मग जेवण करून थोडीशी विश्रांती करून आम्ही लागलो डेकोरेशनच्या तयारीला. डेकोरेशन करायचं होतं आणि खूप कमी वेळ होता, म्हणजे बघितलं तर संध्याकाळीच आमच्याकडे गणपती आणतात आणि या 2-3 तासात आम्हाला सगळी तयारी करायची होती. म्हणजे हार्डली आमच्याकडे 2 तास होते आणि या 2 तासामध्ये आम्ही सगळं डेकोरेशन करणार होतो. लायटिंगचं जे बेसिक काम आहे, LED light लावायची होती PVC पाईपला, ती कामं मिस्टरांकडून करून घ्यायची होती. मागच्या वर्षीच PVC पाईपचंच मी डेकोरेशन केलेलं आणि यामध्ये यावेळी थोडासा चेंज करायचा होता. ऑलरेडी डेकोरेशन काय करायचं होतं हे ठरलेलंच असल्यामुळे फारसा वेळ लागणार नव्हता. मागच्या वर्षी मला हे PVC pipe colour करून घ्यायचे होते, पण मागच्या वेळी शक्य झालं नाही. यावेळी वेळेवर आल्यामुळे PVC pipe colour करणं शक्य नव्हतं. मग काय करायचं, तर या PVC पाईपला आम्ही LED light लावून घेतली. पाईप व्यवस्थित दिसावे म्हणून आम्ही त्याला फुलांच्या माळा लावून घेतलेल्या आहेत आणि सगळीकडे ही व्हाईट नेट, ही नेट मला इतकी युजफुल आहे की मी आत्तापर्यंत या नेटच्या बेसवर भरपूर डेकोरेशन केलेले आहेत. आणि यावेळी ती मी थोडी कट करून घेतली आणि अशा प्रकारे चारही बाजूने लावून घेतलेली आहे. आणि थोडासा वेगळा लूक यावा म्हणून ही कागदाची जी फुलं आहेत ती फुलं ग्लू जो येतो त्या ग्लूने आम्ही चिटकून घेत आहोत. थोडासा वेगळा लूक देण्याचा प्रयत्न करतो. आणि बाजूला ज्या बेल्स होत्या मागच्या वेळी ज्या यूज केला त्याच बेल्सचा वापर असा बाजूने केलेला आहे. आणि आता सगळीकडनं ही फुलं लावून घेतो आहे. जवळजवळ 12 पीस होते या फुलांचे माझ्याकडे. मग दोन्ही साईडला मोठे फ्लावर्स लावायचे आणि बाजूला छोटे छोटे असे लावायचं असं ठरलं. तर आता आम्ही दोघे लावून घेतो, पण ग्लूनही तेवढंसं चिटकत नव्हतं, त्यामुळे डबल स्टिक आणि ग्लू दोघांचा वापर करून आम्ही ते चिटकवून घेतलेले आहेत. आम्ही डेकोरेशन करत होतो तोपर्यंत पप्पा, रुईश आणि रुईचे बाबा तिघंही गणपती बाप्पाला आणायला गेलेले आहेत. म्हणजे आमच्याकडे फार कमी वेळ राहिलेला होता आणि तेवढ्याच वेळामध्ये आईनेसुद्धा पूजेच्या सामानाची जमवाजमव करणे, दिवे वगैरे आहे ते स्वच्छ धुवून ठेवून घेतले होते. त्याचप्रमाणे गावात आमंत्रणसुद्धा द्यायला गेले आणि आमच्याकडे थोडा वेळ बाकी होता. आता आम्ही पटापट तयारीला लागलो आणि ऑलमोस्ट तुम्ही बघू शकता डेकोरेशन होत आलेलं आहे आणि छान होतं वाटते आम्हाला, छोटंसं सिम्पल असं डेकोरेशन. आणि इकडे आईनेसुद्धा दिवे म्हणजे ज्या समई वगैरे आहेत पूजेसाठी सगळं सामान जे लागणार आहे ते व्यवस्थित घासून पुसून ठेवलेलं आहे. आमचं डेकोरेशन झालेलं आहे ऑलमोस्ट आणि घरनं फोन आला की आम्ही निघालो आहोत. तोपर्यंत 10-15 मिनटात आम्ही हे जे आमची जी ओटी आहे ती ओटी सजवायला घेतलेली आहे.
यावेळी गणपतीच्या सीझनमध्ये आणि पाऊस असल्यामुळे तेवढेसे फ्रेश फुलं मिळाली नाही, म्हणून आर्टिफिशियल फुलांचा वापर करून आम्ही इथे ओटी सजवायला घेतलेली आहे.
सांगते ते पायपुसणं काढलं तर.
कारण नंतर ती फुलं बघितले तर खराबच होतात, म्हणून आपण म्हटलं की आर्टिफिशियल फुलांच्या माळा आहेत त्याचा वापर करूया.
हा ना.
तर आता ह्या फुलांच्या माळा मी आणि सानुताई लावून घेतो आहे. थोडीशी ओटी छान करतो आहे आणि फुलांच्याही पाकळ्या करून घेतलेल्या आहेत की गणपती बाप्पा आल्यावर आपण मस्त गणपती बाप्पावर फुलांच्या माळा ज्या पाकळ्या सॉरी त्या घालूया. आणि बघा असं असं छोटंसं सिम्पल आणि पटकन होणारं डेकोरेशन आम्ही केलं आणि प्लस वेलकमची तयारी ऑलमोस्ट होत आलेली आहे. आता मी दारात रांगोळी काढून घेते आणि हा आहे आमचा फायनल लुक. तुम्ही बघू शकता, एकदम सिम्पल साधं असं डेकोरेशन झालेलं आहे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
ऋषी ये.
थांबा थांबा.
पुढे पुढे ये जा लवकर.
रुश पुढे.
आजोबा आजोबा साईडला राहा, तिकडे तिकडे असं आजोबांच्या साईडला राहा. हा इकडे राहा, इकडे इकडे बघ, हा, इकडे बघ, इकडे आजोबांकडे राहा, आजोबांकडे.
यार
निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
हे घातला मामी.
मध्ये बाजू.
बाबू इकडे ये.
गणपती बाप्पा आले घरा, घराचे मंदिर झाले पहा. गणपती बाप्पा आले घरा, घराचे मंदिर झाले पहा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. टेबलावर ठेवू.
मोरया.
मंदिर मामा की जय.
जय.
3, 4, 5. बाप्पा
मोरया. हा तेच बघते. थांबा आई.
आणि आम्ही बनवायला घेतलेत मोदक आणि हे दोन महत्त्वाचे माणसं आहेत जे मोदक बनवणार आहेत. हाय. तर चला मग मंडळी, मोदक बनवूया का?
चलो.
चलो. ओके, चला आता आम्ही मोदक बनवतोय. एकदंतते, तिसरे कृष्ण पिंगाक्ष, चौथे गजवक्त्रते, पाचवे श्री लंबोदर, सहावे विकटनावते, सातवे विघ्नराजेंद्र, आठवे धूम्रवर्णते, नववे श्री बालचंद्र, दहावे श्री विनायक, 11वे गणपती, 12वे श्री गजानन. देवनावे अशी 12, तीन संध्या म्हणे नर. विघ्न भीती नसे त्याला, प्रभो तू सर्व सिद्धीद.
रुयेश.
विद्यार्थ्याला मी विद्या, धनार्थ्याला मी धन, पुत्रार्थ्या. आणि इथे आमचे मोदक बनवून झालेले आहेत. जवळजवळ 1 वाजलेला आहे. अजूनही रांगोळी काढायची बाकी आहे आणि आईने इथे हार बनवायला घेतलेले आहेत. उद्या गणपती बाप्पा येणार आहेत, त्यासाठी सगळी तयारी ऑलमोस्ट होत आलेली आहे आणि रांगोळी काढायची. तर बघा, ही यावेळी मी अशी ही इझी होणारी रांगोळी काढायला आणलेली आहे. फक्त यात कलर फिल करायचे आहेत, पटकन व्हावी म्हणून, कारण खरंच टाईम नाही आहे यावेळी. तर दरवर्षी छान मोठी रांगोळी काढतो, पण यावेळी पाऊससुद्धा आहे, बाहेर शक्य नाही. त्यामुळे असंच रांगोळीचं जे स्ट्रक्चर आहे त्याच्यामध्ये रंग भरून घेतो आहे आणि छोटीशी पटकन होणारी ओटीवर ही रांगोळी आम्ही काढून घेतलेली आहे. आणि आता येणाऱ्या ब्लॉगमध्ये तुम्हाला गणपती बाप्पाची पूजा, आम्ही केलेली मस्ती सगळं बघायला मिळणार आहे. ते येणारे व्हिडिओसुद्धा तुम्ही आवडीने नक्की बघा. आणि आजचा दिवस इथेच संपत आहे. लवकरच भेटूया का आपण छान व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.